मुंबई महानगरपालिका पावसाळी आजार रोखण्यासाठी सज्ज झाली आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रशासकीय विभागाने हे आराखडा तयार केलाय आणि यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात येणार असून शीघ्र प्रतिसाद कृती पथक नेमण्यात येणार आहे. आरोग्य विभागाच्या प्रयोगशाळेत औषधी गुणवत्ता तपासणी सुविधा सुरू करण्याची परवानगी देण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी राज्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा झाल्याचं निदर्शनास आलेलं होतं आणि त्यानंतर राज्याच्या आरोग्य विभागानं याची गंभीर दखल घेत हा निर्णय घेतला आहे. पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झालाय. परीक्षेत पाचवीचे 23% तर आठवीचे 19% विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. गुणपडताळणीसाठी विद्यार्थ्यांना 4 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. शिक्षक भरतीच्या चाचणी परीक्षेसाठीच्या अर्जासाठी 10 मे पर्यंत मुदत देण्यात आली आहे. शिक्षक भरती संदर्भात ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 26 एप्रिल ते 10 मे या कालावधीमध्ये होणार आहे. त्यामुळे 10 मेला रात्री 12 वाजेच्या पूर्वी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. गोंदिया शहरात हिंदू संघटनेच्या वतीनं निषेध रॅली काढण्यात आली. पहलगाममधील हल्ल्याचा निषेध करण्यात आला आणि यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. रॅलीत मुस्लिम समाज बांधवांनी उपस्थिती लावली. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी झालेल्या नागरिकांना पुण्यातील कोथरूडमध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. आंबेडकरवाद्यांकडून ही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पुण्याच्या कर्वेनगरमधील हिंगणे होम कॉलनीत गेल्या आठवडाभरापासून स्ट्रीट लाईट बंद आहेत. लाईट बंद असल्यानं या भागामध्ये चोरी होण्याची तसंच अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तात्काळ पथदिवे चालू करावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षांनी केली आहे. ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो रेल्वे मार्गाचं काम ठाणे ते धामणकर नाक्यापर्यंत पूर्ण झालंय. मात्र धामणकर नाका ते दुर्गाडी या दरम्यान मेट्रोच्या कामात अनेक अडचणी आहेत. धामणकर नाका ते दुर्गाडी मेट्रोचा मार्ग हा भुयारी असेल अशी माहिती खासदार बाळामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे. सांगली आणि मिरज शासकीय रुग्णालयाला प्रदूषण केल्याप्रकरणी हरित न्यायालयानं 4 कोटी 68 लाखांचा दंड ठोठावलाय. या दंडाची रक्कम येत्या 2 महिन्यांमध्ये प्रदूषण महामंडळाकडे जमा करण्याचेही निर्देश न्यायालयानं रुग्णालयाला दिलेत. या रुग्णालयामुळे प्रदूषण झाल्याची याचिका सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखल केली. नाशिकमधील प्रमुख धरणांनी वाढत्या तापमानामुळे तळ गाठायला सुरुवात केलेली आहे. आजमितीस धरणांमध्ये केवळ 36% पाणीसाठा शिल्लक राहिलाय, तर नाग्यासाक्या धरणामध्ये केवळ मृत पाणीसाठा शिल्लक राहिलाय. त्यामुळे नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय.
नाशिकच्या येवल्यातील चिंचोडीमधून एक 34 वर्षीय तरुण बेपत्ता झाला. गावातील दुकानात जातो असं सांगून घरातून गेल्यानंतर हा तरुण अद्यापही परतला नाहीये आणि या प्रकरणी पोलिसात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली असून विजय गुंजाळ हा तरुण कुठेही दिसल्यास पोलिसांशी संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलंय. नाशिकमधील सिन्नरमध्ये एका तरुणाची टोळक्यानं हत्या केली आहे. या टोळक्यानं तरुणाच्या घरात घुसून तरुणावर कोयता, कुऱ्हाड, तलवार आणि चॉपरनं हल्ला केला. या तरुणानं टोळक्याच्या विरोधात यापूर्वीही तक्रार दाखल केली होती, मात्र पोलिसांनी गांभीर्यानं घेतल्यानं टोळक्यानं तरुणाची हत्या केल्याचा आरोप कुटुंबियानं केला आहे. मनमाड शहरात बिबट्यांचा वावर वाढलाय. 4 दिवसांपूर्वी शीख मेळ्यातून बिबट्याला जेरबंद करण्यात आलं, तर आता पुन्हा या ठिकाणीच दुसरा बिबट्या शिरल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागानं पिंजरा लावलाय. नाशिकच्या कसमादे परिसरात पारा वाढल्यानं विहिरींनी तळ गाठायला सुरुवात केलेली आहे. त्याचा सर्वाधिक फटका फळबागांना बसतोय, तर तीव्र तापमानामुळे फळांची छाटणी केल्यास झाडं जळू लागलेली आहेत. त्यामुळे छाटणी अभावी फळधारणा होण्यास उशीर होणार असल्यानं हंगाम लांबलेला आहे. येवला शहरातील कचेरी रोड येथील पोलीस स्टेशनच्या एका रूमला आग लागली. परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साचलाय आणि या कचऱ्याला आग लागल्यानं ती भडकून पोलीस स्टेशनच्या रूमला लागली. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली आहे. गोंदियाच्या हिरापूरमध्ये शासकीय धान घेऊन जाणाऱ्या ट्रकला गोरेगाव शहरात आग लागली. घटनेला सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. काही लोकांनी पाईपद्वारे पाणी टाकून ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत ट्रकमधील केबिन पूर्णतः जळून खाक झाले. तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या नोकरीसाठी कर्मचाऱ्यांना जमीन गहाण ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बँक गॅरंटी देण्यासाठी पैसे नसल्यानं एका कर्मचाऱ्यानं चक्क आपली जमीनच गहाण ठेवली. नोकरीसाठी तुळजाभवानी मंदिर संस्थाननं कर्मचाऱ्याकडे 2 लाखांची बँक गॅरंटी मागितलेली होती आणि त्यासाठी कर्मचाऱ्यांना जमीन गहाण ठेवून बँक गॅरंटीची 2 लाखांची रक्कम भरली आहे. पंढरपूरच्या जेऊर प्राथमिक आरोग्य केंद्रातील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर 20 महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलं. जेऊर प्राथमिक आरोग्य केंद्रात फक्त 6 बेड उपलब्ध असताना 26 महिलांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेकरता बोलवण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. चिपळूणच्या खेरडी MIDC मार्गावर अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या आरोपीला रत्नागिरीत पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून तब्बल 5,20,000 अंमली पदार्थ जप्त करण्यात आले.
पुण्यातील बोपदेव घाटात तरुणीवर सामूहिक अत्याचार प्रकरणात मोठी कारवाई झाली आहे. मुख्य आरोपी सूरज उर्फ बाबू गोसावीला वालचंदनगर पोलिसांनी अकलूजमधून ताब्यात घेतलंय. मित्रासह फिरायला गेलेल्या तरुणीवर या आरोपीनं अत्याचार केला होता. ठाणे जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नव्या इमारतीचं सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आणि यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यापुढे कोर्टाचं काम या इमारतीतून चालणार आहे. कोर्टाची नवीन इमारत 8 मजली आहे. इमारतीत दुचाकी आणि चारचाकी वाहनांची पार्किंग भूमिगत करण्यात आली आहे. मुंबईतील अरुंद रस्ते लक्षात घेता बेस्टच्या ताफ्यामध्ये छोट्या बसेसची खरेदी करावी, त्यासाठी केंद्र सरकारकडून येणाऱ्या एन कॅपच्या निधीचा वापर करावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत. सह्याद्री अतिथीगृह इथल्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छोट्या छोट्या बसेसची संकल्पना मांडली होती. सोलापूर पुनर्वसन विभागातील घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश मुंबईच्या उच्च न्यायालयानं दिलेत आणि त्यामुळे तत्कालीन उपजिल्हाधिकारी मोहिनी चव्हाण, तहसीलदार अभिजित जाधव, क्लार्क स्वाती बारगजेंच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. यावर एकाच व्यक्तीला 35 भूखंड देणं, जमिनीचे दुबार वाटप, बोगस लाभार्थ्यांना जमिनी दिल्याचा आरोप आहे. गडचिरोली जिल्ह्यातील कटेझरी गावामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच एसटी आलेली आहे. छत्तीसगड सीमेला लागून असलेल्या धानोरा तालुक्यातील अतिदुर्गम भागात हे गाव आहे. या गावामध्ये आज एसटी आल्यानं उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं. मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागानं चला वाचवू या सुट्टीतील वाचनालय हा उपक्रम हाती घेतलाय. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांना मोबाईल आणि टीव्हीपासून दूर ठेवण्यासाठी आणि तसंच त्यांच्या वाचनात खंड पडू नये यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. शालेय इमारतीत हे वाचनालय सुरू करण्यात येणार आहे. 2 मे ते 12 जून दरम्यान 25 वाचनालय सुरू राहणार आहेत.